नमस्कार मंडळी, devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर पहिल्याच आठवड्यात एक घोषणा केली होती आणि ती घोषणा मंत्रालयातील कारभार हा पारदर्शक व्हावा या दृष्टीने महत्वाची होती. मंत्र्यांचे पीएस आणि ओएसडी नेमण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे याची रूपरेषा devendrafadnavis यांनी त्यावेळेस मांडली होती. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जे निमसरकारी सरकारी निवृत्त आहेत, निवृत्त नोकर आहेत, त्यांना पीएस किंवा ओएसडी नेमू नये. तसंच पीएस किंवा ओएसडी नेमताना त्यांचा बॅक रेकॉर्ड काय आहे हा तपासून पाहावा आणि मी अशाच व्यक्तींना पीएस किंवा ओएसडी बनण्यास परवानगी देईन जे स्वच्छ चारित्र्याचे आहेत. ते झाल्यानंतर अद्याप मंत्रालयात अनेक मंत्र्यांचे पीएस आणि ओएसडी नेमण्यात आलेले नाहीयेत. त्याचं कारण असं आहे की अनेक मंत्र्यांना असं वाटतंय की आपल्याला आपल्या मर्जीचे पीएस आणि ओएसडी नेमण्याची मुभा असावी. पण एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की हे जे पीएस किंवा ओएसडी नेमले जातात ते जर अनेक वर्ष पीएस किंवा ओएसडी म्हणून काम करत असतील तर त्यांचे मंत्रालयातील दलालांशी संबंध असतात आणि तिथून मग भ्रष्टाचार खऱ्या अर्थाने सुरू होतो. सर्वसामान्य व्यक्तींची कामं होत नाहीत. अगदी मंत्र्यांनी सांगितलं असलं तरीही हे पीएस ओएसडी कामं करत नाहीत. मात्र एखादी व्यक्ती जर पैसे घेऊन आली तर सगळे नियम कायदे बाजूला ठेवून त्या व्यक्तीची कामं होतात. मंत्रालयातील हा अनुभव अनेकांना आलेला आहे आणि त्यामुळे प्रशासन पारदर्शक करण्याच्या हेतूने devendrafadnavis यांनी काही गाईडलाईन्स पीएस किंवा ओएसडी बाबत दिल्या होत्या. अर्थात अनेक मंत्री आजही अडून बसलेले आहेत की आम्हाला अमकाच ओएसडी पाहिजे, अमकाच पीएस पाहिजे आणि त्यामुळे अद्यापही मंत्रालयात मंत्र्यांचे पीएस किंवा ओएसडी नेमण्यात आलेले नाहीयेत. आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यांचे मंत्री असतील किंवा अजित पवार यांचे मंत्री असतील, अगदी भाजपचे मंत्री असतील, प्रत्येकाला असं वाटतंय की आपल्या मर्जीतला पीएस किंवा ओएसडी असावा आणि नेमका फडणवीसांनी त्यावरच आक्षेप नोंदवलेला आहे.
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत फडणवीस यांनी ठामपणे सांगितलं, परत एकदा सांगितलं की दलाली करणाऱ्या पीएस किंवा ओएसडींना मी नेमणार नाही, त्यांची नेमणूक मी करू देणार नाही, हे त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. अर्थात एक गोष्ट स्पष्ट आहे की हे पीएस हे ओएसडी मंत्र्यांच्या मर्जीतले असले तर ते मंत्र्यांना गुंडाळून ठेवतात. थोडक्यात त्यांच्या मागे हे पीएस किंवा ओएसडी हे प्रचंड मोठ्या प्रमाणात दलाल सिंडिकेट चालवत असतात. मंत्रालयात असं दलाल सिंडिकेट आजही आहे, अस्तित्वात आहे. मंडळी, माझ्याकडे माहिती मी मागवली आहे, ती येईल, त्यानंतर प्रत्यक्षात कोणता पीएस, कोणता ओएसडी आणि त्याचे दलालाशी असलेले संबंध हे मला तुम्हाला सांगता येत. पण devendrafadnavis यांनी जो इनिशिएटिव्ह घेतलाय, जो पुढाकार घेतलेला आहे की अशा पीएस ओएसडींना नेमायचं नाही, निवृत्त सरकारी अधिकारी त्यांना पीएस ओएसडी करायचं नाही, हा इनिशिएटिव्ह खूप चांगला आहे. मात्र भाजपच्या पण काही मंत्र्यांनी हा नियम बाजूला ठेवून निवृत्त अधिकाऱ्यांना पीएस किंवा ओएसडी नेमलेला आहे मित्रांनो. आणि त्याची माहिती माझ्याकडे येईल त्यावेळेस मी हे सगळं मांडणार आहे, मांडावं लागणार आहे मित्रांनो. कारण एका बाजूला devendrafadnavis जर पारदर्शक कारभार करू इच्छित असतील तर मंत्र्यांनीही त्यांना साथ देणं गरजेचं आहे. कारण फडणवीस एकटे काही राज्याचा गाडा हाकू शकत नाहीत, पण मंत्र्यांनी त्यांना साथ दिली तर मात्र हे सहज सोपं आहे. अर्थात सर्वसामान्य व्यक्ती जो मंत्रालयात कामानिमित्त जातो त्याला असं वाटत असतं की आपलं काम व्हावं. मंत्री आश्वासनं देतात, त्याहीपेक्षा मोठी आश्वासनं हे पीएस आणि ओएसडी देत असतात. ते तुम्हाला 10-15 वेळा चकरा मारायला लावतात आणि तुमचं काम करत नाहीत, हेही तितकंच खरं आहे. आणि त्यामुळे अशा पीएस आणि ओएसडींना चाप बसला पाहिजे आणि तो चाप देवेंद्र फडणवीसच बसवू शकतील. मात्र त्यातूनही काही गोष्टी बाजूला टाकून जर कोणी नियम डावलून पीएस ओएसडी <clears throat> बसवणार असतील तर त्यांची बातमी होऊन फडणवीस सरकार हे बदनाम होऊ शकतं, हेही तितकंच खरं आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. माझ्याकडे माहिती आली याबाबत तर मी नक्कीच व्हिडिओ करेन, नावानिशी व्हिडिओ करेन. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.